आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे.
आम्हाला नंदाताई बाभुळकर या आमदार म्हणून निवडून येणार याची खात्री आहे.
पहिला प्रचंड बहुमतांनी नंदाक्कांना विजयी करायचं असं ठरवलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या बाजूने जसं लोकसभेचा कौल होता त्याच्यापेक्षा जास्त पटीनं हा कौल नंदाताई बाभुळकरच्या बाजूने असेल, ह्याच्यामध्ये कोणी शंका घेणार नाही.
तारखेच्या मतदानानंतर तेवीस तारखेला नंदाताई कुपेकरांचा हा विजय नक्कीच आहे.
त्यामुळं नंदाताईचं पारडं शंभर टक्के जड आहे, घाबरायचं कोणी कारण नाही.
सत्ता हे बदलावं आणि नंदाताई डॉक्टर भाऊ नंदाताई यावं ही आमची अपेक्षा आहे.
चंदगड विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई यांना चंदगड विधानसभेत भरघोस प्रतिसाद मिळत आहे. गडहिंग्लज पूर्व भागात तर नंदाताई यांना अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला प्रचारादरम्यान. याच अनुषंगाने येथील नागरिक व कार्यकर्त्यांची नेमके काय भावना आहे हे जाणून घेतले ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
चंदगड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुक्रमांक दोन कार्यकुशल विकसनशील नेतृत्व म्हणजे महाराष्ट्राची शान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या अधिकृत
चंदगड विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना गडहिंग्लज भागातून अतिशय भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. कालपासून डॉक्टर नंदाताई गडहिंग्लज भागात प्रचार दरम्यान फिरत आहेत. हरेक गावात त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. आज हलकर्णी या गावात प्रचार कार्यालयाचा शुभारंभ त्यांचा झालेला आहे. ह्या अनुषंगाने मोठ्या संख्येने हलकर्णीतील नागरिक व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित आहेत. आपल्यासोबत आपल्यासोबत तेली साहेब आहेत. तेली साहेब, एकंदरीत आजची गर्दी, आजची उपस्थिती पाहता आणि डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना मिळणारा प्रतिसाद पाहता काय वाटतं, वातावरण काय कुणाच्या बाजूने चालू आहे?
साहेब, आजची जी एक आठ दहा दिवसाची परिस्थिती पाहिली बघितली तर खरोखर नंदाताई बाभुळकर आणि बाबासाहेब कुपेकरांची पुण्याई ह्या दोन्ही गोष्टींची सांगड लोकांच्या मनामध्ये रुजलेली आहे आणि आपण कुठेही जातो त्या त्या ठिकाणी असाच प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानानंतर तेवीस तारखेला नंदाताई कुपेकरांचा हा विजय नक्कीच आहे.
तुम्ही साहेब या प्रचारादरम्यान फिरत आहेत, काय वाटतं नंदाताईंना कशा प्रकारे निवडणूक जाईल?
दोन हजार चोवीस चंदगड विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नंदाताई बाभुळकर ताई ह्या महाविकास आघाडीतून आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील प्रचंड त्यांनासनी पाठिंबा सहायता होत आहे. हलकर्णी भागातील जिल्हा परिषद मतदारसंघाचे आधी म आमचे नेते स्वर्गीय राजकुमार हत्तरकी यांची सुविद्य पत्नी रेखाताई हत्तरकी यांचा बहुमतानं ह्या प हत्तरकी गटाचा पाठिंबा फुल्लपणे मिळालेला आहे. ह्याच्यात पंच्याहत्तर टक्के हत्तरकी साहेबांचे स संचा स हे आहेत, कार्यकर्ते आहेत. त्याशिवाय स्वातीताई कोरी यांचाही पाठिंबा नंदाताईंना मिळालेला आहे. केसरकर साहेबांचा आजरा तालुक्यातून पाठिंबा मिळाला आहे. त्यामुळं नंदाताईचं पारडं शंभर टक्के जड आहे, घाबरायचं कोणी कारण नाही. त्याशिवाय एकूण पंचवीस उमेदवार चंदगड विधानसभा मतदारसंघात थांबलेले होते. त्यापैकी आठ उमेदवार माघार घेऊन सतरा उमेदवार आपलं नश नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये नंदाताई शिक्षणाच्या बाबतीत, गोल्ड मेडलच्या बाबतीत, सुवर्णपदकाच्या बाबतीत एक नंबर अशा उमेदवारी आहेत. महाराष्ट्र विधानभवनामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आमदार असतात, त्यामध्ये एक नंबरची नंदाताई सुशिक्षित आणि गोल्ड मेडल असलेली बाई आहे, एकच बाई आहे. त्या पद्धतीनं आमच्या मतदारसंघात एकच सतरापैकी पंचवीसपैकी एकच बाई आहे, शंभर टक्के निवडून येणार, याला जोशी त्याची गरज नाही. आमच्या मतदारसंघातून बहुसंख्येनं आम्ही पाठिंबा देत आहोत.
धन्यवाद. साहेब, तुम्ही हलकर्णीचे सरपंच आहात, विद्यमान सरपंच आहात. काय वाटतं हलकर्णीतून किती प्रकार किती मतांचा मताधिक्य भेटणार आहे नंदाताई यांना?
नाही, आज जी उपस्थित हत्तरकी गट असून दे, जनता दल असून दे, स्वाभिमानी शेतकरी संघटना असून दे, राष्ट्रवादी <clears throat> Sharadchandra Pawar गट गट असून दे, हा सर्व गट एकत्रितरित्या काम करत असल्यामुळे हलकर्णी पूर्व भागामध्ये निश्चितच चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एक नंबरला नंदाताईंना मतदान देऊन त्याला भरघोस मताने विजय करणार, यामध्ये कोणी शंका घ्यायचं कारण नाही.
धन्यवाद.
तरी साहेबांच्या गटाचा पूर्ण पाठिंबा असल्यामुळं नंदाताईंचं यश हे निश्चित आहे, काही घाबरायचं कारण नाही.
धन्यवाद.
एकाच घरामध्ये तीन तीन पक्ष म्हणून सांगितलेत, त्यांना एकच समज द्या. महाविकास आघाडी ही एक हजार एक टक्क्याने येणार म्हणून सांगा. आणि महाविकास आघाडी म्हणजे असं काय कमजोर नाही, त्यांना पूर्ण ताकद आहे.
साहेब, काय वाटतं एकंदरीत सात दिवसावर निवडणूक आहे, वातावरण पाहता काय वाटतं नंदाताईंबाबत?
नंदाताईंचा निकाल सांगण्यापेक्षा हा पब्लिक आणि ही यंग ब्रिगेड आहे ती नंदाताईंच्या पाठीमागं लागल्यामुळं विजय तो जेव्हा फॉर्म भरला आहे तेव्हाच निश्चित झालेला आहे, फक्त औपचारिकता राहिलेली आहे. त्यामुळं कशाची आवश्यकता नाही, फक्त नंदाताई एक नंबरनं येणारा विधानसभेमध्ये पहिलं पाऊल त्यांचं पडणार आहे आणि नंदाताई निवडून येणार.
एकंदरीत बाकी उमेदवार पाहता त्यांच्याबाबत काय वाटतं?
बाकीचे उमेदवार त्यांच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही, कारण काय प्रत्येकजण आपला आज नशीब आजवण्यासाठीच उभं राहिलेले आहेत. फक्त आपण आपल्या पक्षाशी शरद पवार आणि बाबासाहेब कुपेकरांची एकनिष्ठ असलेली कार्यकर्ते जी आहेत ते कुठे इकडं तिकडं न जाता फक्त त्या पक्षाशी एकनिष्ठ म्हणजे कुठलं शरद पवार गट राष्ट्रवादी त्या पाठीमागं आहेत. ती जे कार्यकर्ते आहेत ते कुठे इकडं तिकडं फिरले नाहीत, त्यामुळं नंदाताईंचा विजय निश्चित झालेला आहे.
धन्यवाद. ताई, तुम्ही देखील ह्या गावच्या ग्रामस्थ आहेत. महिलांचा, डॉक्टर नंदाताई देखील एक महिला उमेदवार आहेत, महिलांचा प्रतिसाद पाहता काय वाटतं, नंदाताई जिंकून येतील की नाही निवडणुकीत?
या मतदारसंघात नंदाका महिलांची प्रतिसाद भरपूर असणार आहे आणि बाबांची काम करलेलं ह्या पूर्व भागात सगळ्यापेक्षा जास्तच म महिलांच्यावर डुईची म डुईवर घागरी असलेली उतरलेली फक्त बाबाच असतील आणि पूर्वी राहिलेली कामंसुद्धा नंदाका करतील असा विश्वास ठेवून महिला प्रचंड बहुमतांनी नंदाकांना विजयी करायचं असं ठरवलेलं आहे आणि नंदाका विजयी होणारच आणि तुतारीवर तुतारीवर आम्ही सर्वजण मतदान करणार.
एकीकडे तरुणांना बेरोजगार करून इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांना खोटे आश्वासनं देऊन त्याचप्रमाणे लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी लाडक्या बहिणींना आमिष जरी दिलं तर लाडक्या बहिणींचं बहिणींनासुद्धा माहिती आहे दर दि दीपावलीच्या का <clears throat> वेळेला तेलाचा धरून डाळीपासून काय दर वाढवलेले आहेत. त्यामुळे एकीकडे जनता महाराष्ट्रातील महागाईने त्रस्त असताना हे मात्र जा झाडी डोंगरमध्ये व्यस्त आहेत. हा खेळ पैशांचा चालू असल्याकारणानं ही तरुण पिढी यांना कधीही माफ करणार नाही. महाविकास आघाडीच्या बाजूनं जसं लोकसभेचा कौल होता त्याच्यापेक्षा जास्त पटीनं हा कौल नंदाताई बाभुळकरच्या बाजूनं असेल, ह्याच्यामध्ये कोणी शंका घेणार नाही, एवढंच आम्ही सांगतो.
अनुषंगाने आज त्या गडहिंग्लज तालुक्यातील नूल या जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचारादरम्यान फिरत आहेत. आपल्यासोबत नूल जिल्हा परिषद मतदारसंघातील एका गावातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं नंदाताईंबद्दल त्यांना काय वाटतंय. साहेब नमस्कार, काय वाटतंय, एक आठवड्याभरात निवडणूक आहे, चंदगड विधानसभेमधून कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
नमस्ते. आम्हाला नंदाताई बाभुळकर या आमदार म्हणून निवडून येणार याची खात्री आहे.
नंदाताई निवडून येतील असं वाटतंय, पण का निवडून येतील?
होय, कारण स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केलेलं काम आणि त्या त्यासोबत लोकांची असलेली त्यांची जवळीकता याचा विचार करता बाबांच्या पायावर पाय ठेवून नंदाताईसुद्धा त्याच पद्धतीनं आपलं कार्य चालू पुढे चालू ठेवलेले आहेत आणि त्यामुळं जनतेशी नाळ जोडलेली लोकं ती आहेत.
हम्म. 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 हां. हम्म.
त्यामुळं नंदाताई बाभुळकर या विजयी होणार याचं कुणालाही शंका वाटत नाही.
सध्या चंदगडचे विद्यमान आमदार पण बोलतात एवढा विकास केला, कोटी कोट्यावधींचा विकास केला, मग त्यांच्याबद्दल आणि इतर विरोधक इतर पण जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आम्हाला बाकीच्यांच्या कुणाशी म्हणजे आम्ही कधी त्यांच्या संपर्कात आलो नाही किंवा त्यांचा आमच्याशी कधी संपर्क झालेला नाही, संपर्क केलाच नाही.
कधी त्यांनी संपर्क केलाच नाही? हां.
माझ्या माहितीप्रमाणे मी या भागातून म्हणजे माझी उपसरपंच म्हणून मी काम केलं आहे, पण मला या पाच वर्षात त्यांच्या या कारकिर्दीमध्ये मला फक्त एकदा बघायला मिळालं त्यांना, ते लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी.
हां. हं.
त्याच्या अगोदर मी कधीच त्यांना पाहिलं पण नाही आणि पहिल्यांदाच त्यांची माझी ओळख.
धन्यवाद. तुम्ही देखील एक युवक वर्ग आहेत, युवक म्हणून आहेत, काय वाटतं चंदगडचा आमदार कसा व्हावा?
चंदगडचा आमदार हा म्हणजे लोकांचा व्हावा, म्हणजे जेणेकरून इलेक्शनच्या वेळेस बाहेर पडणारा नसावा, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी प्रत्येक अडचणीच्या वेळी मदत करणारा असावा असं आम्हाला वाटते.
मग काय वाटतं, एवढे सगळे उमेदवार आहेत त्याच्यातून मग कोण आमदार होईल असं वाटतं?
आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे, कारण की आत्ता दोन वर्षापाठीमागं झालेली जी घटना आहे, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना गद्दारी करून चाळीस लोक पळून गेले, तसेच शरद पवार साहेबांचंही पक्ष फोडण्यात आलं, हे लोकांना पटलेलं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
लो लोकांनी निवडून दिलं एका कारणासाठी आणि ही लोकं पैशासाठी व लोकांना फसवून ते दुसऱ्याकडे गेलेले आहेत, हे लोकांना आवडलेलं नाही आहे.
हां. हां.
त्यामुळे इंडिया आघाडीलासुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये खासदारकीला म्हणजे चांगले एकतीस उमेदवार निवडून आले, तसेच त्या दृष्टीने महाविकास आघाडीचे बी उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आणि सत्तेत महाविकास आघाडी बसणार आहे.
हां. हम्म. म्हणजे चंदगड विधानसभेतून तुम्हाला वाटतं डॉक्टर नंदाताई बाभुळकरच येणार?
हा चंद निवडून येणार.
डॉक्टर नंदाताई बाभुळकर येणार. धन्यवाद. चालू दे. साहेब, तुम्हाला काय वाटतं, सात ते दहा दिवसावर निवडणूक येऊन पोचलेली आहे, कोण निवडून येईल आणि कसा आमदार पाहिजे, आपल्या भागातला आमदार कसा पाहिजे नेमका?
सर, मेन गोष्ट असं आहे की जे आमची गाव आहे गरिबाचं आहेत आणि या गावात जे आहे पाण्याची वगैरे असं काही वस्तूंचे जे आपल्याला अभाव आहेत, त्या ठिकाणी पूर्वी जसं बाबा कोपेकर साहेब करत होते, त्याच्यानंतर जे आत्ताचे आमदार होते यांनी जेणेकरून ज्यांच्या तरी एक पुढारीच्या घरी येऊन बसून त्यांच्याशी चर्चा करून गेलं तर लोकांचे कल्याण होत नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला पाच वर्षात हेच बघायला मिळालं. त्यासाठी बदल सत्ता हे बदलावं आणि नंदाताई डॉक्टर भाऊ नंदाताई यावं ही आमची अपेक्षा आहे. आम्ही जास्तीत जास्त येणेकरून त्यांना निवडून आणायचे प्रयत्न करत आहोत.
बाकी पण उमेदवारांनी तुमच्या गावात बॅनर लागलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
त्यांच्याबद्दल सर असं जे पूर्वीपासून आमच्या हे गावाला या आमच्या भागामध्ये ज्यांना प्रत्येक घराण्याची प्रत्येक गल्लीबोळाची माहिती आहे, अनुभव आहे, त्यांना निवडून दिलं तर त्या भागाची जे आहे कल्याण होतं असं मला वाटतं.
हां. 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 धन्यवाद.